ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज एक अशी विशेष सेवा देणार आहे जी तुम्ही सगळ्या सेवा किंवा सगळे उपाय करून थकलात आणि तरीही तुमचा प्रश्न मार्गी लागत नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. अतिशय सोपी सेवा आहे, कोणीही करू शकतं. ती कोणी कधी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे नियम अटी काय आहेत तेही सांगणार आहे, तो त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण जेव्हा जन्माला येतो त्या त्यावेळेसच आपण खूप सगळ्या प्रकारचे ऋण जन्माला घे येतानाच घेऊन येत असतो आपल्यासोबत. त्यामुळे आपल्याला खूप प्रकारचे दोषही आपल्यासोबत असतात, जसं की पितृदोष किंवा आपला काही कर्मदोष असेल. तर अशा प्रकारच्या दोषांमुळे काय होतं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा सांसारिक प्रापंचिक जीवनामध्ये आपल्याला खूप प्रकारच्या अडचणी येत असतात आणि त्या अडचणी आपण काही सेवा किंवा उपाय करूनही त्या अडचणी आपला काही पाठ सोडत नसतात. तर अशा वेळी आपण नाराज होतो की अरे आपण एवढी सेवा करतो किंवा आपण एवढं देवाचं सगळं देव वेळच्या वेळी व्यवस्थित करतो तरीही आपल्यावरच असं का? तर ते सगळं आपल्या दोषांमुळे होत असतं. तर ते दोष जाण्यासाठी किंवा आपल्याला कुठली सेवा करूनही काही फळ मिळत नसेल किंवा लवकर फळ मिळत नसेल, त्यासाठी ही सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि अतिशय सोप्या पद्धतीची अतिशय सोपी सेवा आहे. त्या तिचे नियम अटी आपण बघूयात आणि कोणी करायची कधी करायची तेही आपण बघूयात. आता ही जी सोपी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामींच्या आरतीला जायचं आहे, ते जायचं आहे एकशे आठ आरती. स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन एकशे आठ आरती कशा करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ज्यावेळेस आपण स्वामी केंद्रामध्ये आरतीला जातो त्यावेळेस आपल्याला कितीही अडचणी असू द्या, आपण म्हणजे आपण कुठेही असो, आपल्या मस्तकाच्या भोवती आपले दोष किंवा आपले पितृदोष किंवा आपले कर्मदोष हे दोष आपले एका वलयामध्ये आपल्या मस्तकाभोवती फिरत असतात. ज्यावेळेस आपण स्वामी केंद्रामध्ये जातो आरतीला त्यावेळेस स्वामींची नजर आपल्यावर असते आणि स्वामींची नजर जेव्हा आपल्यावर पडते म्हणजेच त्या दोषांवर पडते, आपल्या मस्तकाभोवती जे काही दोष असतात आणि त्या दोषांमुळेच आपल्याला सगळ्या अडचणी येत असतात. त्या दोषांवर जेव्हा स्वामी महाराजांची नजर पडते त्यामुळे ते दोष हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. आता एकशे आठ आरती का करायच्यात? कारण जो व्यक्ती स्वामींच्या स्वामी महाराजांच्या केंद्रात जाऊन एकशे आठ आरती करतो त्याचा कुठलाच प्रश्न अनुत्तरित राहत नाही. म्हणजे कितीही मोठा प्रश्न असू द्या तुमचा, कितीही मोठा, कारण स्वामींपुढे कुठलाच प्रश्न मोठा नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही एकशे आठ आरती महाराजांच्या सलग कराल त्यावेळेस एकशे आठ आरती होईपर्यंत तुमचा प्रश्न अनुत्तरित राहतच नाही, पण तरीही तुम्हाला सलग एकशे आठ आरती पूर्ण करायच्या आहेत. त्याच्या आतच तुमचा प्रश्न सुटून जातो. किंवा काहींचा दोष अगदी प्रखर असेल किंवा काहींचे दोष जास्त असतील तर त्यांना थोडा वेळ लागू शकतो. म्हणून सगळ्यांनीच दोष आपला दोष मिटला किंवा आपला प्रश्न मार्गी लागला किंवा नाही लागला तरी एकशे आठ आरती आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्या कशा करायच्या? आता पुरुष, स्त्रिया, लहान मुलं किंवा घरातील सगळेजण तुम्ही आरतीला जाऊ शकता. आता तुमच्याकडे जर साप्ताहिक आरती होत असेल, केंद्र छोटं असेल तर तुम्ही साप्ताहिक आरतीला जाऊ शकता. तुमचा केंद्र मोठं असेल आणि रोज आरती होत असेल तर तुम्ही रोज गेलात तर अतिशय उत्तम. आता स्त्री पुरुष कोणीही जा, घरातली कोणीही व्यक्ती जाऊ शकते, सगळे गेलात तर अतिउत्तम. पण ज्यावेळेस आता महिला आरतीला जातात त्यावेळेस जर महिला आरती करत असेल, एकशे आठ आरती महिलांना करायच्या आहेत, तर जर तुमच्या वीस आरती झाल्या आणि तुम्हाला जर मासिक धर्म आला तर ते चार ते पाच दिवस सोडून तुम्ही परत सहाव्या दिवसापासून जेव्हा आरतीला जाल, जर तुम्ही रोज जात असाल आणि वीस आरती आधी झाल्या तर त्या सहाव्या दिवसापासून तुमची एकविसावी आरती सुरू होईल. अशा प्रकारे तुम्हाला सलग मासिक धर्म सोडून खंड न पडता तुम्हाला त्या आरती करायच्या आहेत. किंवा तुम्हाला विटाळ सुतक जर आलं, पण सुतक जर तुम्हाला आलं तर तुम्हाला आरती परत पहिल्यापासून सुरू करायची आहे. म्हणजे एक दोन तीनपासून अशा एकशे आठ आरती करायच्यात. जर तुमचं केंद्र मोठं असेल आणि रोज आरती होत असेल तर तुम्ही रोज आरतीला जा, म्हणजे असे एकशे आठ दिवस. जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळची आरती करताय तर ती एकच आरती पकडली जाईल, कारण असं सकाळची संध्याकाळची आरती दोन असं नाही. एका दिवसात जर तुम्ही दोन आरती केल्या किंवा एक केली तरी ती एकच होणार. अशा प्रकारे सलग एकशे आठ दिवस तुम्ही आरती करू शकता. जर तुमचं साप्ताहिक केंद्र असेल आणि साप्ताहिक आरती होत असेल तर तुम्ही साप्ताहिक आरतीला हजर राहिल्यानंतर तशा एकशे आठ आरती करू शकता. म्हणजे एका वेळी हजर राहिलं की एक आरती काउंट होते. अशा प्रकारे तुम्ही आरतीला हजर राहायचे, कारण आरतीला हजर राहिल्यानंतर स्वामी महाराजांची आपल्याला इतकी प्रचंड म्हणजे तिथली पॉझिटिव्ह एनर्जी आणि ताकद मिळत असते की तुमचं तुम्ही साप्ताहिक आरती जरी म्हणजे हजर राहिलात तरी तुम्हाला खूप जास्त एनर्जी मिळते आणि तुमचा पूर्ण सप्ताह म्हणजे पूर्ण आठवडा तुमचा अतिशय छान जातो. म्हणजे इतके आशीर्वाद भरभरून तुम्हाला स्वामी देत असतात. आणि आरतीला हजर राहणं म्हणजे काय? आता जेव्हा आपण आरतीला हजर राहतो त्यावेळेस आपण साप्ताहिक आरतीला जातो, पण हे करत असताना किंवा हा उपाय करत असताना तुम्हाला नित्यसेवा केलीच पाहिजे. नित्यसेवा म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तीन अध्याय क्रमशः वाचायचे. म्हणजे आज जर एक दोन तीन अध्याय वाचलेत तर उद्या चार पाच सहा असे क्रमशः रोज तीन असे अध्याय वाचायचे. म्हणजे एकवीस अध्यायांचा हा ग्रंथ आहे, म्हणजे आठवड्याभरामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं.
अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही आरतीची सेवा करताय, म्हणजे एकशे आठ आरती तुम्ही करताय तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी, प्रश्न कुठल्याही प्रकारचा असो, अगदी तुमची लग्न झालेली मुलगी माहेरी आली आहे, नवरा बायकोंचं पटत नाही आहे, घरामध्ये वादविवाद आहेत, मुलाबाळांचे लग्न होत नाही आहेत, किंवा ज्यांचं लग्न झाले त्यांना संतती होत नाही आहे, झालेली संतती चांगली होत नाही आहे, किंवा गर्भधारणा होते पण गर्भ टिकत नाही, असे कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू द्या, कितीही मोठा प्रश्न असू द्या, ज्याच्यासाठी तुम्ही सगळ्या प्रकारचे उपाय करून थकलात, डॉक्टर केलेत, मानसिक आजार असू द्या, शारीरिक आजार असू द्या, व्याधी असू द्या, तुमच्या सगळ्या प्रकारचे प्रश्न ज्यावेळेस तुम्ही एक थोडंच म्हणजे पाच सहा सात आठ काय तुमच्या दोषाप्रमाणे जर फरक पडेल तसा, जर पण तुम्ही जेव्हा पाच सहा आरती जरी तुम्ही अवेलेबल राहिलात किंवा तुम्ही सा पाच सहा आरतीला जरी सलग गेलात तरी तुम्हाला त्याचा खूप जास्त फरक जाणवेल. कारण इतका आशीर्वाद स्वामी आपल्याला देत असतात. कुठल्याही प्रकारचे दोष तुमचे असू द्या, ते दोष दूर करण्याची ताकद आपले परब्रह्म ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. त्यामुळे विश्वास ठेवा. आणि जर तुम्हाला तुमचे प्रश्न मार्गी लावायचे असतील, तुमच्या आयुष्यात काही संकट असेल किंवा तुमच्या आयुष्यात काही अशी बिकट परिस्थिती असेल ज्याच्यातून तुम्ही मार्गच काढू शकत नाही आहेत, किंवा ते संकट किंवा ते प्रश्न तुमचा मार्ग पाठ सोडत नाही आहे, किंवा एक प्रश्न गेला की दुसरा प्रश्न येतो, आजाराचा गेला की आर्थिक येतो, अशा प्रकारे जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही नक्की हा उपाय करा. हा उपाय करताना स्वामींची नित्यसेवा करायचीच आहे, कारण नित्यसेवा जो करतो त्या सेवेकरांवर महाराजांचा अखंड असा आशीर्वादाचा हात असतो. त्याला कुठलंही संकट, कुठलाही राहू केतू त्रास देऊ शकत नाही. इतकी ताकद महाराजांच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा आहे. तर नित्यसेवेसोबत तुम्हाला हे एकशे आठ आरती असं करायचं आहे. जेव्हा तुम्ही एकशे आठ आरतीला हजर राहता त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे, पण मांसाहार मात्र करायचा नाही आहे. आणि जर तुम्हाला आरती करायची म्हणजे जर रोज आरती करत असाल तर एका दिवसाची एकच आरती तुमची काउंट होणार आहे. म्हणजे जरी तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही आरती राहिल्यात अवेलेबल तरीही एकच आरती तुम्ही ती काउंट करा. असे सलग केली तर एकशे आठ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही या एकशे आठ आरतीला हजर राहून बघा. तुमच्या जीवनातले प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.